सालं काढायला बुवांकडे हाय काय हो मला सांगा. बुवा बघितलं ना, बुवा पहिलाच असं आहे, पहिली सालं गेली बुवाची. काढायची आहेत कुठे सांगा, काढूया. सालं बुवाची नक्कीच काढणार. चला, सवन गण झालेला आहे. शक्तितुराची मजा ही खरी गवळणीपासून सुरुवात होते. बुवा काय म्हणून गेले? तू माझा श्यामना, ऐ श्यामना, तू काय श्यामना? बुवा श्यामना नाही, मी तुझा घनश्याम आहे. काय मी कोण आहे? ही राधा आहे आणि मी कोण आहे? श्यामना. बुवा काय तुमचा अभ्यास? शाहीर संदीप मोरे नाही का? श्यामना नाही बुवा, घनश्याम. आज मी तुझा घनश्याम. आता हातात घ्या पेन आणि लिहून घ्या, काय काय म्हणतोय ते लिहून घ्या. हा बुवा नाद करायचं नाही, नाद बाद करून टाकेल. हा बुवा परत म्हणून गेलाय की काल फासतो याच्या तोंडाला. अगं तू राधा आहे, फासते बोल फासते, तुला घासत लावीन ना इथून नालासोपारा धुव्यापर्यंत. हा नाद करायचं नाही बुवा, पहिला सांगतोय. आज तू राधा आहे म्हणून काय म्हणायचं आहे तुला की काळ, आज मी राधा काळ फासते, फासतो कसला, तुला घासत लावीन बुवा घासत. हा पहिलं सांगून ठेवतोय. अरे आवड मला बेलाची त्याला मी मानलं. ही बुवांची गवळी चालू होती. बस बस, आपला टाइम आहे, बसा मी तुम्हाला सांगतो बरं. दवा नवीन पोपट हा, अरे लागला विट्टू विट्टू बोलायला. हा नवीन पोपट आज लय बोलतोय. <laughs> याची विकेट काढणार मी, तुम्ही घाबरू नका. याची विकेट लास्ट याची विकेट काढणार. हा म्हणून बुवा तुमच्या गवळीचं उत्तर काय देतं बघा. अरे तुझ्यासारख्या बघितलं किती, मला कुणाची नाहीच भीती, जाणून आहे मी कुणाचा हिशोब, अरे कसा ग करायचा. अरे जाणून आहे मी कुणाचा हिशोब, कसा ग करायचा. मग काना आतमध्ये शिरायचा, आरपार शिरणार बुवा शिरणार, आरपार शिरून तुला फाडून जाणार, एवढं लक्षात ठेव. हा मकाना आतमध्ये शिरायचा, डाव नीतीनं मारायचा, काना आतमध्ये शिरायचा, डाव आतीनं मारायचा.
बुवा, अजून तुमच्या गवळणीची काट देतोय. काय म्हणायचं बघा. तुझ्यासारख्या बघितल्या किती, मला कुणाची नाहीच भीती. घाबरणार तर बिलकुल नाही बुवा, फाडून जाईल, फाडून लास्टपर्यंत. हा. समजून तुझ्यासारख्या बघितल्या किती, मला कुणाची नाहीच भीती. समजून घे ग, उमजून घे, जवा सांगतोय प्रीतीनं, जवा सांगतोय प्रीतीनं. मात शिरला गतीनं आणि मारीला नितीनं. मात शिरला गतीनं, डाव मारीला नितीनं.